धोरणचं प्रमाण वाढते म्हणून पोलीस रुपये भागातून जास्त लोक खाली येते समाजाच्या नावाचा वापर चुकून झाला परंतु जात पाय धर्म न मानता छत्रपती शिवरायांच धोरण शंभूराजांचं धोरण आद्य क्रांतिकारी गुमाजी नायकाचं धोरण आणि या चौकात काय आम्ही आज नाही येत्या सगळ्यांना माहिती आहे पूर्ण झालेला आहे आता काल मी दिलगिरी व्यक्त अरे म्हटलं आपण चुकून झालं असेल मग आपलं काही मानत तसं नाही पण आज मला कळलं की पुन्हा जमलेत जमले काही काही लोक त्याच्यामध्ये राजकारण करायचा प्रयत्न चालू केला पण मी फेरबार करून जातो तरुणांचं रक्त हे छत्रपती शिवरायांच्या चांगल्या स्वराज्यासाठी आणि या भारताच्या स्वातंत्र्यासाठी जायला पाहिजे आपआपच्या कुठला तेल नको मी माझ्या संपूर्ण असलेल्या रामोजी समाजाची या ठिकाणी जाहीर माफी मागतो मला काही अडचण नाही शेवटी मी जनतेतून पुढे आलेला माणूस सर्वसामान्य माणसाचं हित माझी जबाबदारी आहे त्यामुळे कुठल्याही माणसाला राजकारणी करून देणार नाही आणि माझं आयुष्य हे जनतेच्या हितासाठी उभं राहिलेलं आहे ज्या दरोडा पडतो खून होतो मला माहिती तीन वर्षापूर्वी त्या साखुळीला बलात्कार करून खून झाले ही परिस्थिती आहे त्यामुळे कधी कधी वेगाने कधी कधी त्वेषाने कधी कधी त्या कुटुंबाची परिस्थिती पाहून माणसाचं खाली मन खालीवर होत पण याचा अर्थ कुणाच्या बाबतीमध्ये एखादी गोष्ट कुठला समाज काय घेऊन बसले सगळ्या जाती धर्मामधले लोक जी ह्या पद्धतीने काम करतात पण त्यांच्यामध्ये काय मराठा समाजाचे लोक आहेत का आहेत ना ज्याचा त्याचा वर्ण कामाचा वेगळा आहे पण चुकून जर माझ्याकडून एखादा शब्द फसला असेल तर त्याच्याबद्दल एवढं वाईट वाटून घेतलंय कारण नाही आणि मी आपल्या म्हणून आलेलो आहोत मला जर तुम्ही बोलवलं असतं फोन करूया एखाद्याने मी आज सगळ्या जेवणला बोललो आमच्या शेतकऱ्याला तुम्ही जर जमणार असाल तर माझ्याकडे या नसेल तर मी तुमच्याकडे तु। येतो मी सगळे बोललो हे पण काय हरकत नाही आपण सगळे मंडळी छत्रपती शिवराज वहीमध्ये आलात काय लोक नगरच्या भागातून आले असेल काही लाखोर आले असेल आलेल्या सर्वांचं मी मला बोलतो सरचे स्वागत करतो आणि आपण सगळे मंडळी आद्य क्रांतिकारांना मानणारी आहेत जर मी सात सप्टेंबर सतराशे एक्याण्णव सांगू शकतो जन्माची मी त्यांचा मृत्यू सांगू शकतो मी त्यांच्या जीवनाच्या लढाई सांगू शकतो याचा सा अर्थ आमचा प्रेम किती आहे आणि इथं ज्योत आल्यानंतर माझ्या हातून पूजा केल्याशिवाय कधीच कोणी पुढे गेलेलं नाही त्यामुळे आपण या, या सगळ्या गोष्टी बदलून काढा कोणी काय मदत असेल त्याचा विषय सोडून द्या आणि शेवटी मी महाराष्ट्राच्या विधीमंडळामुळे काम करतो आपल्या सगळ्या काम करतो आता तुम्हाला माहितीये माचोली एवढं माचुले एवढं प्लाझा सोडून भांडण झालं एवढं मोठं नुकसान झालं आपल्या लोकांचं त्यावेळेस त्या प्रकरणामध्ये छाती मिळून ढाल बिकली होती त्या प्रकरण घरात असतात प्रसंग येत असतात पण कुणी ह्या प्रकरणामध्ये वेगळा अर्थ प्रकर काढू नये तुमची अपेक्षा होती शरद यायला पाहिजे माफी मागितली पाहिजे ज्या माफी मागतो निवडणुकीमध्ये समाजाचं सर्वात मोठं योगदान होतो काय सांगत शंभर टक्के योगदान आहे ते राहणार हे पोरा तुम्हाला मी सांगतो आमचा मधल्या घरामध्ये तो आमचा यलमार गेला म्हणजे काय एका, एका मिनिटात त्याच्या पत्नीसाठी त्याच्या कुटुंबासाठी आमची भूमिका असते काम करताना आमचा भाऊ मोरे हे बघा तुम्हाला मी सांगतो प्रत्येक माणूस माणूसांनी घटक हा आमचा बबलू तो आमचा काव्य हॉटेलवाला आमचा अरे या सगळे आमचेच माणसं आहेत ना

एक राजे उमाजी नायकांच्या प्रतिमेला जुन्नर तालुक्याचे आमदार आदरणीय शरददा सोनवणे यांनी पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी त्यांच्याकडून जे वक्तव्य काल पत्रकार परिषदेमध्ये समाजाविषयी बाहेर पडलेलं होतं ते अनावधानाने मी बोललो आणि यापूर्वी समाजासाठी त्यांनी केलेली कामं हे समोर त्यांनी जाहीर केलेलं आहे तर आमदार साहेबांनी आपल्या समोर येऊन जाहीर माफी या ठिकाणी मागितलेली आहे आणि समाजाची दिलगिरी व्यक्त केलेली आहे तर मी आपल्या समाजाच्या वतीनं या ठिकाणी आमदार साहेबांनी जी माफी मागितली ती आपण सगळ्यांनी मोठ्या मनाने स्वीकारावी आणि इथून पुढे पुन्हा आपण जे काय मनामध्ये केले शोतं ते काढून टाकावं आपल्या संघटनेचे दौलत नाना शितोळे साहेब यांनी सुद्धा आम्हाला अशा प्रकारचा निरोप दिला होता की जर आमदार साहेब तुमच्या समोर येऊन माफी मागत असतील तर तो प्रश्न त्याच ठिकाणी मिटवा जास्त ताणू नका आणि त्यांचंही म्हणणं आपण या ठिकाणी ऐकतोय आमदार साहेबसुद्धा तालुक्याचे प्रतिनिधी असून आपल्या समाजासाठी इथपर्यंत आले त्यांनी माफी मागितली मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि आपण सर्वांनी विसरून जावं अशी आपल्याला विनंती करतो